नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण पातळ पोह्याचा अगदी कुरकुरीत आणि तेवढाच टेस्टी असा चिवडा करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी असे पातळ पोहे घेतलेले आहेत. एक किलो पातळ पोहे घेते आणि ते आपण छान चाळून घेणार आहोत. यामध्ये पोह्याचेच बारीक बारीक कण असतात, तर त्यासाठी आपल्याला असे बघा अशा प्रकारे कण निघतात. तर त्यासाठी आपल्याला सगळेच जो चिवडा आहे पोह्याचा तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे, मग नंतर त्याला निवडून घ्यायचा आहे. तर आता अशा प्रकारे माझे सगळेच पोहे आहे ते छान चाळून झाले आणि निवडूनही झाले. तर आता तुम्ही बघू शकता आपला हा जो चिवडा आहे तो थोडासा असा नरम आहे, सादळलेला आहे. तर त्याला काय करायचं, एक तासासाठी तुम्ही कडकडीत उन्हामध्ये ठेवा, म्हणजे छान तो हे होतो, कडक होतो, कुरकुरीत होतो. नाही तर मग अशा प्रकारे थोडा थोडा कढईमध्ये घ्यायचा आणि त्याला छान भाजून घ्यायचा. तर आता इथे मी एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये बसल तेवढा पोहे त्यामध्ये टाकलेले आहेत आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर थोडे थोडे करत मी हे सगळे एक किलोचे जे पोहे आहेत ते छान आता भाजून घेते आहे. तर अशा प्रकारे माझे सगळे जे पोहे आहेत ते छान भाजत आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता भाजता पोहेचा जो आकार आहे तो थोडासा बदलतो, तर काही हरकत नाही, कारण की आपल्याला कुरकुरीत असा चिवडा पाहिजे ना, मग थोडासा पोह्याचा आकार बदलला तरीसुद्धा चालतो. चेक करून बघायचं, असं हाताने दाबून बघायचं, पोहे आपले जर छान भाजले गेले असतील तर असे हाताने दाबले ना तर लगेच त्याचा असा भुगा होतो, हे बघा अशा प्रकारे. तर असंच मी सगळेच पोहे हे छान भाजून घेतलेले आहेत आणि तुम्हाला दाखवते मस्त असे कुरकुरीत आपले आपले हे पोहे झालेले आहेत. हे बघा दाबता क्षणी अगदी त्याचा भुगा होतोय, नखाने जरी एक जरी पोहा दाबला ना तरी तो मस्त असा तुटतोय. तर इथे एक किलो पोहे माझे छान चाळून निवडून आणि मग भाजून झालेले आहेत. आता आपण चिवडा करायला घेऊया, खूप सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी कढईमध्ये, त्याच कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि सुरुवातीला आता यामध्ये शेंगदाणे आपण तळून घेणार आहोत. तर मी एक किलो पोहे घेतले होते, तर त्यासाठी चारशे ग्रॅम एवढे मी शेंगदाणे घेतले. अर्धा किलोला थोडेसे कमी शेंगदाणे आहेत. आमच्या घरात चिवडा म म्हटलं की त्यामध्ये शेंगदाणे भरपूर लागतात, प्रत्येक घासाघासाला शेंगदाणा आलेला आला पाहिजे. तर तुमच्या घरात शेंगदाणे जास्त आवडत नसतील तर त्याचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरीसुद्धा चालेल. तर आता शेंगदाणे हे तळणं असं वाटतं खूप सोपं आहे, पण जरा जरी शेंगदाणे थोडेसे तळण्यामध्ये कच्चे राहिले ना तरीसुद्धा ते अगदी चिवट लागतात आणि सगळ्या चिवड्याची मजा जाते. आणि थोडेसुद्धा जास्त जर तळले गेले मग तर अगदीच कडवट लागतात आणि मग चिवडा आपला अगदी खराब लागतो. तर हे बघा थोडेसे साल निघालेत ना, असे जेव्हा शेंगदाणे होतात ना तेव्हा समजायचं शेंगदाणे छान तळत आलेले आहेत. म्हणजे मग तेव्हा गॅस अगदी बारीक करायचा आणि बॅ बारीक गॅसवर इथून पुढं फक्त अर्धा ते एक मिनटं आपण तळून घ्यायचे. आणि शेंगदाणे काढताना अशा प्रकारे एक जो चमचा आहे जाळीचा तो जवळ ठेवायचा, म्हणजे फटाफट आपले शेंगदाणे जेव्हा तळून होतात तर लगेच फटाफट काढून घ्यायचे ह्यामध्ये मोठ्या चमच्यामध्ये आणि मग त्यानंतर आपण त्याला निथळून घ्यायचे. तर आता इथे बघू शकता अगदी ब्राऊन ब्राऊन रंग आलेला आहे शेंगदाण्याला आणि तेलसुद्धा शांत झालेलं आहे. तर आता फटाफट आपण काढून घेऊया आहे बघा. त्यासाठी इथे मी मोठा जाळीचा चमचा घेतलेला आहे आणि मग त्यामध्ये निथळत न बसता मी ह्या जाळीच्या चमच्यामध्ये शेंगदाणे सगळे काढून घेते आणि मग नंतर सगळे एकसाथ निथळत ठेवते. हे बघ, म्हणजे सगळे शेंगदाणे आपले एकसारखे तळले जातात. तर आता इथे शेंगदाणे आपले छान खरपूस खमंग असे तळले गेलेले आहेत. आता त्यानंतर त्याच तेलामध्ये मी इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. कोणी ह्याला डाळवं म्हणतं, कोणी फुटाण्याची डाळ, कोणी पंढरपुरी डाळ असे याचे नावं आहेत. तर इथे मी ती जवळपास शंभर ते दीडशे ग्रॅम घेतलेली आहे. तीसुद्धा तळून घ्यायची. ती तळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दीड ते दोन मिनिटांमध्ये आपली ही डाळ छान तळल्या गेलेली आहे. ती भाजलेलीच डाळ असते त्यामुळे झटपट तळल्या जाते. आता तीसुद्धा काढून घेऊया. आणि झालं आता डाळ झालं की यामध्ये खोबरं आपल्याला घ्यायचे. ते इथे मी दोन वाट्या घेतलेल्या आहेत खोबऱ्याच्या आणि त्याचे असे पातळ पातळ काप केलेले आहेत. जर पातळ पातळ जेवढे काप करताना तुम्ही त्याच्याने काय होतं, फटाफट ते जे खोबरं आहे ते मस्तपैकी लगेच खरपूस असं होतं आणि खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी एक ते दीड मिनिटामध्ये खोबऱ्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि आपलं खोबरंसुद्धा छान तळलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता खोबरं आहे ना थोडंसं थोडंसं अगदी तांबूस दिसायला लागलं ना, लालसर गुलाबी रंग आला ना असा की लगेचच काढायला घ्यायचं, कारण की अगदी गरम तेलामध्ये ते असतं आणि काढूच तर त्याचा रंग अगदी चेंज होऊन जातो. तर आता थोडंसं हे बघा दिसायला लागलंय ना अगदी तांबूस गुलाबी रंग, तर लगेचच आता आपण हे खोबरं काढून घेऊया. काढता काढताच आणि तुम्ही बघा काढता काढताच त्याचा रंग बदलतो, त्यामुळे झटपट खोबरं लालसर दिसायला लागलं की लगेच काढून घ्यायचं. मस्त आपलं शेंगदाणे डाळ, फुटाण्याची डाळ आणि आता आपलं खोबरंसुद्धा छान तळलं गेलेलं आहे. आणि असंच चमचा निथळत ठेवायचा एका वाटीमध्ये, म्हणजे तेलसुद्धा छान निथळलं जातं सगळ्यामधनं. आता आपल्याला ह्याच तेलामध्ये कढीपत्ता जो आहे तो तळून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. कढीपत्ता टाकायचा आणि थोडंसं बाजूला व्हायचं, उडायची शक्यता असते अंगावर, त्यामुळे अगदी अर्धा सेकंद झाला की मग नंतर चमच्याने आपण त्याला हलवायचं आहे आणि छान अगदी निवांत कुरकुरीत होईपर्यंत त्याला तेलामध्ये ठेवायचं आहे.
तर तेल पूर्ण शांत होईपर्यंत मस्तपैकी आपण हे बघा आता मस्त कुरकुरीत असा आपला कडीपत्ता तळला गेलेला आहे. जेवढा तुम्ही कुरकुरीत तळता ना तेवढा चिवड्यामध्ये खाताना तो खूप छान लागतो. आवाज बघा त्याचा, अगदी मस्त क्रिस्पी असा आपला झालेला आहे. आता मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या आहेत त्या मी काय केलं, मधनं याला कट केलं आणि नंतर आडवेसुद्धा, म्हणजे एका मिरचीचे असे चार चार भाग केलेले आहेत, उभे आणि आडवे. त्याने ना थोडासा तिखटपणा आपल्या चिवड्याला येतो आणि मिरची खायलासुद्धा खूप छान लागते. अगदी कुरकुरीत अशी मिरची तळायची. आता मी इथे तेल आहे ना थोडंसं कमी करून घेतलेलं आहे. आधी आपण शेंगदाणे खोबऱ्याला जेवढं तेल होतं ना तर त्यामधलं मी कमी केलेलं आहे. जेवढं चिवड्याला तेल लागणार आहे ना तेवढंच तेल कढईत ठेवलं आणि मग ह्यामध्ये मिरच्या घातल्या. आणि आता मिरच्या आपल्याला मस्तपैकी अगदी खरपूस तळून घ्यायच्या आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर इथे मी धने आणि जिरे असे मिक्सरमधनं आबडधोबड वाटून घेतले. जवळपास दोन चमचे धने घेतले हे आणि एक चमचा जिरा ते वाटून घेतलं, ते ह्यामध्ये घातलेलं आहे. हिंग घातलेला एक अर्धा चमचा, हळद भरपूर घालायची, तर इथे मी दोन चमचे हळद घातलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मीठ घालायचं राहिलं तर मीठ घालते आता मी चिवड्याच्या अंदाजाने, नंतर आपण वरनं थोडंसं घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता इथे दोन चमचे मीठ घातलं आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यावरच मसाले घालायचे, नाही तर हे मसाले तुमचे जळू शकतात आणि खूप थंडही तेल होऊ द्यायचं नाही आहे. गॅस बंद केल्या केल्या मसाले घालून छान मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. आणि आता मी हे सगळं ह्या पोह्यामध्ये घालते. तर पोहे मी दोन भागामध्ये करून घेतले, कारण माझे एक किलो पोहे होते आणि भांडं छोटंच होतं, त्यामुळे मी दोन्हीकडे दोन भाग केलेले आहेत पोह्याचे. आणि आता हा सगळा मसाला ह्याच्यात टाकला. आता शेंगदाणे, अर्धे शेंगदाणे, अर्धे डाळवं, कढीपत्ता, मिरच्या, खोबरं हे सगळं अर्ध अर्ध मी दोन्हीकडे पोहे आहेत म्हणून त्याचे पण दोन दोन भाग करून घेतलेत. आणि आता ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे पिठी साखर. तर इथे मी एक अर्धी वाटी पिठी साखर घालत आहे आणि अर्धी वाटी दुसऱ्या भागात घालत आहे. आता आपल्याला हे सगळं जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे मसाले आपण ह्यामध्ये घातलेलेच आहेत, त्याबरोबर खोबरं, शेंगदाणे ते सगळं तळलेले आयटम ह्यामध्ये घातलेत आणि आता वरनं पिठी साखर टाकलेली आहे. तर सगळं छान एकजीव आपल्याला मस्तपैकी निवांत हलवत हलवत जोपर्यंत सगळ्या पोह्याला सुंदर रंग येत नाही, वा अशा प्रकारे हे बघा मस्त आपला पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे.
तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक.